कल्पना करा, तुम्ही एका विद्यापीठाच्या सभागृहात बसलेला आहात. स्टेजवर एक तरुण भाषण करतोय आणि त्या भाषणात तो सांगतोय की शस्त्र ही आपल्या स्वातंत्र्याची हमी आहेत आणि शस्त्रांशिवाय लोकशाही टिकणारच नाही. पण अचानक कानठळ्या बसवणारा आवाज होतो, एक स्नायपरची गोळी त्याच्या मानेवर लागते आणि तो तरुण जागीच कोसळतो आणि त्याचा मृत्यू होतो. हा कोणी सामान्य तरुण नाहीये, तर तो होता charlie kirk, अमेरिकेतील बंदूक हक्कासाठी लढणारा एक बुलंद आवाज. पण एकतीसाव्या वर्षीच त्याचा मृत्यू झाला आणि विशेष म्हणजे तो ज्या विचारांसाठी लढला त्याच विचारानं त्याला सुद्धा गिळलं. हा charlie kirk नेमका काय करायचा, त्याची हत्या का करण्यात आली आणि अमेरिकेतलं भयानक Gun Culture नेमकं काय आहे आणि या सगळ्या मागचा इतिहास नेमका काय आहे, पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Charlie Kirk हा अमेरिकेत सेकंड अमेंडमेंटसाठी म्हणजेच शस्त्र बाळगण्याच्या अधिकारासाठी नेहमी लढा देत होता. त्याचं नाव अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्याशी जोडलेलं होतं. तो ट्रम्प यांचा निकटवर्तीय होता. दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या एका भाषणात चार्ली म्हणाला होता की दरवर्षी काही लोकांचा जीव गेला तरी चालेल, पण सेकंड अमेंडमेंट महत्वाची आहे, कारण ती देवाने दिलेल्या इतर हक्कांचं रक्षण करते. आणि फक्त काहीच महिन्यात त्याचं भविष्य ठरलं आणि स्नायपरच्या गोळीनं त्याचा मृत्यू झाला. आणि अमेरिकेत सगळ्यांसाठी हा एक मोठा धक्का समजला गेला, कारण ज्याने बंदुकीचं समर्थन केलं तोच या बंदुकीचा बळी ठरला. आता तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की अमेरिकेत स्वतःकडे बंदूक बाळगणं म्हणजे आपल्या इथे प्रत्येकाकडे मोबाईल असावा इतकं सामान्य आहे. दोन हजार अठरा मधील स्मॉल आर्म सर्वेनुसार अमेरिकेत बंदुकांचं प्रमाण हे प्रति व्यक्ती एक पॉईंट दोन असं आहे. जागतिक लोकसंख्येच्या पाच टक्क्यांपेक्षा कमी लोक अमेरिकेत राहतात, पण जगातील सर्वसामान्य लोकांकडे असलेल्या बंदुकांपैकी तब्बल पंचेचाळीस टक्के बंदुका या अमेरिकन नागरिकांच्या ताब्यात आहेत. यादवी युद्धाने उद्ध्वस्त झालेल्या आणि बंदुकांच्या संख्येत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या येमेनपेक्षाही हा आकडा दुपटीनं जास्त आहे. याचा अर्थ असा आहे की हा देश म्हणजेच अमेरिका तंत्रज्ञान आणि आर्थिकदृष्ट्या आघाडीवर असला तरी त्याची सर्वात मोठी ओळख ठरते ती म्हणजे गन कंट्री. अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर बंदुका बाळगल्या जातात हे तर सांगितलं, शिवाय अमेरिकेतील नागरिकांना लष्करी दर्जाच्या शस्त्रांपर्यंत पोहोचणं सुद्धा अगदी सहज सोपं आहे आणि याची किंमत मोजावीच लागते असंही charlie kirk स्वतः दोन हजार तेवीस मधील त्याच्या भाषणात म्हटला होता. अमेरिकेत दोन हजार तेवीस मध्ये सेहेचाळीस हजार सातशे अठ्ठावीस मृत्यू हे फक्त आणि फक्त बंदुकांमुळे झालेत असं अमेरिकेच्या Center for Disease Control and प्रिव्हेन्शनच्या म्हणजे सीडीसीच्या आकडेवारीत दिसतं. याचा अर्थ दररोज एकशे अठ्ठावीस मृत्यू आणि प्रति एक लाख लोकसंख्येमागे चौदा मृत्यू. भयानक म्हणजे या मृत्यूंपैकी निम्म्याहून अधिक प्रकरणं ही आत्महत्येची होती आणि बाकीचे खून, अपघात आणि मास शूटिंग.
अमेरिकेतील खुनांचा दर प्रति एक लाख लोकसंख्येमागे चार पॉईंट अडतीस इतका आहे. शस्त्र नियंत्रणासाठी काम करणाऱ्या every town research and policy या संस्थेने दोन हजार बावीस मध्ये एक रिसर्च केलेला. त्यानुसार हा दर इतर श्रीमंत असलेल्या देशांपेक्षा तब्बल सव्वीस पट जास्त आहे. सांगायचंच झालं तर ब्रिटनमध्ये हा दर शून्य पॉईंट शून्य पाच पेक्षाही कमी आहे. जपानमध्ये तर हा आकडा शून्यातच आहे. त्यामुळे आपण असं म्हणायला हरकत नाही की अमेरिकेत लोकांना शस्त्रांचा हक्क तर मिळतो, पण त्या बदल्यात हजारो लोक आपला जीव गमावतात. पण अमेरिकन लोक हे का मानतात की शस्त्र म्हणजे स्वातंत्र्य आहे? तर एकोणीसशे सत्तर मध्ये इतिहासकार रिचर्ड हॉफस्टँडर यांनी म्हटलंय की बुद्धिमान समजल्या जाणाऱ्या अनेक अमेरिकनला आजही असा हट्ट आहे की शस्त्र बाळगण्याचा अधिकार हा त्यांच्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा सर्वोच्च रक्षक आहे आणि हा अधिकार लोकशाही टिकवून ठेवण्याची हमी आहे. म्हणजेच काय, तर अनेक अमेरिकन अजूनही विश्वास ठेवतात की बंदूक ही लोकशाहीची हमी आहे, कारण ती हुकुमशाहीच्या विरोधात उभं राहण्यासाठीचं एक साधन आहे. या विचारामागे किंवा या स्टेटमेंट मागे एक ऐतिहासिक पार्श्वभूमी सुद्धा आहे. अमेरिकन क्रांतीच्या काळात म्हणजेच एकोणीसशे पंच्याहत्तर ते त्र्याऐंशी साली मिलिशियांनी ब्रिटिश साम्राज्याशी शस्त्रांच्या जोरावर लढा दिला. नंतर वाईल्ड वेस्ट जिंकण्यासाठीही त्यांनी शस्त्रांचीच मदत घेतली. अमेरिकन संविधानाच्या सेकंड अमेंडमेंटमध्ये स्पष्ट लिहिलंय की सुयोग्यरित्या संघटित मिलिशिया हे स्वतंत्र राज्याच्या सुरक्षेसाठी आवश्यक आहेत, त्यामुळे जनतेचा शस्त्र बाळगण्याचा व वापरण्याचा हक्क हा अबाधित राहील. म्हणून अमेरिकन लोकांसाठी बंदूक म्हणजे केवळ शस्त्र नाही, तर त्यांच्या स्वातंत्र्याची गुरुकिल्ली आहे असं बोललं जातं. आता या गन कल्चरची आणि या गन कंट्रीची निर्मिती कशी झाली, तर इतिहासकार डॉमिनिक एर्डोझेन यांनी वन नेशन अंडर गन या पुस्तकात लिहिलंय की अमेरिकन गन कल्चर हे हिंसाचाराच्या संस्कृतीने कब्जा केलेल्या संविधानाची कहाणी आहे. यातली पहिली परंपरा म्हणजे गुलामगिरी. गोष्ट अशी आहे की शेत जमिनींवर कृष्णवर्णीय गुलामांना नियंत्रणाखाली ठेवण्यासाठी गोऱ्या मालकांकडे शस्त्र होती. यादवी युद्धानंतर ही गुलामगिरी संपली, पण कृष्णवर्णीय लोक सूड घेतील या भीतीने गोऱ्यांनी शस्त्रधारण वाढवलं आणि त्यातूनच जन्माला आल्या कू क्लक्स क्लॅन सारख्या संघटना. म्हणजेच अमेरिकेतलं शस्त्रप्रेम हे फक्त स्वातंत्र्यापुरतं मर्यादित नाही, तर वर्णद्वेष आणि गुलामगिरीच्या इतिहासाशी खोलवर जोडलं गेलेलं आहे. आता एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे एकोणसत्तर म्हणजेच युद्धोत्तर काळात अमेरिकेची लोकसंख्या ही पन्नास टक्क्यांपेक्षा कमी दराने वाढली, पण एकोणीसशे पंचेचाळीस साली सुमारे पंचेचाळीस दशलक्ष इतकी असलेली बंदुकांची संख्या मात्र दुपटीनं वाढली. दोन हजार अठरा पर्यंत ही संख्या एकोणीसशे पंचेचाळीसच्या तुलनेत दहा पट झाली, पण लोकसंख्या फक्त अडीच पट इतकीच वाढली होती. आता इतर देशाबाबत बोलायचं तर ऑस्ट्रेलियाने एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दशकातील मोठ्या गोळीबारानंतर कठोर शस्त्र नियंत्रण आणलं. या शस्त्र नियंत्रणाचे परिणाम काय झाले, तर एकोणीसशे शहाण्णव साली दर एक लाख लोकसंख्येमागे दोन पॉईंट नऊ इतके मृत्यू होत होते, पण दोन हजार अठरा मध्ये त्याची घट होऊन तो आकडा शून्य पॉईंट अठ्ठ्याऐंशी झाला. पण अमेरिकेचं काय, तर अमेरिकेत मात्र उलटच घडत होतं. दोन हजार आठ मध्ये अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने वॉशिंग्टन डीसी मधील हँडगन बंदी ही असंवैधानिक ठरवली आणि बंदीच रद्द केली. बंदी रद्द करण्याचा तो निर्णय असा होता की प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या सुरक्षेसाठी शस्त्र बाळगण्याचा हक्क आहे असं अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आणि तेव्हापासून कायद्याची वीण ही आणखी सैल झाली. या सगळ्यामुळे आज अमेरिकेतील लोक एका चक्रव्यूहात अडकलेत आणि ते चक्रव्यूह म्हणजे बंदुका, हिंसा, मृत्यू, भीती आणि आणखी बंदुका. इथे प्रत्येक गोळीबारानंतर लोक म्हणतात की आम्हाला आणखी शस्त्र हवी आहेत स्वतःचा बचाव करण्यासाठी, आणि हाच विचार पुढचा गोळीबार घडवतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे Charlie Kirkचा मृत्यू. तो कायम म्हणायचा की बंदूक म्हणजे लोकशाहीचं कवच आहे, पण या कवचानेच त्याला भेदले. पण एक प्रश्न कायम आहे आणि तो म्हणजे अमेरिका बदलणार का? ब्रिटन, ऑस्ट्रेलिया, जपान सारख्या देशांनी कठोर कायदे करून मृत्यूदर कमी केला, पण अमेरिकेत मात्र बंदूक म्हणजे राजकारण, पैसा, स्वातंत्र्य, इतिहास आणि सगळं काही. गेल्या दशकभरात प्रत्येक मोठ्या शाळा, मॉल आणि कॉन्सर्टमध्ये झालेल्या गोळीबारानंतरही कायदे बदललेले नाहीयेत. उलट शस्त्र निर्मिती कंपन्यांचा व्यवसाय हा प्रचंड वाढलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी T O D Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.